मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मला अचानक कुठचा, मला वाटते कुली नावाचा सिनेमा होता की कुठला सिनेमा आठवत नाही, कुली नाहीये, कुठचा तरी सिनेमा होता. तर त्यामध्ये अमिताभ बच्चन हा आपल्या गुंड बापाच्या वतीने हप्ते वसुलीचं काम करतो असं काहीतरी दाखवलेलं होतं. मला सिनेमा आठवत नाही. आणि त्याच्यात तो अगदी भिकाऱ्यांकडून पण हप्ता वसूल करतो, भिकाऱ्यांकडून पण होतो. आणि एक भिकारीण दाखवलेली, काय कोणतरी दाखवलेलं आहे, ती भिकारीण म्हणते मी कुठून हप्ता देऊ, मला काय माझ्या वाडग्यात कटोऱ्यात पडलेलंच नाही, मी तुला काय देणार. तर ह्या अमिताभच्या तोंडी डायलॉग आहे, असूल तो असूल आहे, हप्ता तो देना पडेगा, हप्ता तो देना पडेगा. म्हणून तो आपल्याच खिशातून काही नाणी काढून तिच्या कटोऱ्यात टाकतो आणि त्यातून मग पैसे काढून घेतो. पण असूल पाळला जातो. नियम हा असा असतो, असूल जो असतो तो तसा असतो की त्यातून कोणालाही सुटका नसते, सगळ्यांना नियम सारखा. आणि जर सगळ्यांना नियम सारखा असेल तर कोण आपला आणि कोण परका असं मानता येत नाही. ही सगळी गोष्ट लक्षात घेतली तुम्ही तर मग शरद पवारांना सलाम केल्याशिवाय राहत नाही. शरद पवार तो शरद पवार आहे हे स्वीकारावंच लागतं. जसा तो अमिताभ बच्चन त्या भिकारणीला आपल्या खिशातले पैसे टाकून त्यातून हप्ता वसूल केल्याचं दाखवतो आणि सगळं पावित्र्य दाखवतो, तशीच एक गोष्ट शरद पवारांकडून घडले. पण शरद पवारांनी आपल्या स्वभावातला जो काय दुर्गुण आहे तो सोडला नाही. रोज कोणाची तरी काहीतरी गोची करायची, कुरापत करायची आणि मजा बघत बसायची म्हणजे शरद पवार. आणि आजपर्यंत शरद पवारांनी कोणाकोणाला टोपी लावली, कोणाकोणाला शेंडी लावली, कोणाकोणाची गोची केली याची कतार आहे. आणि मग साहेबांनी गुगली टाकली. साहेबांनी असल्या काय कुरापती केल्या तर त्याचं गुणगान करणारी पत्रकारांची एक फौज उभी केली. साहेबांनी गुगली टाकली, अँग्री ओल्ड मॅन, कसले कसले शब्द वापरले जातात. मग त्याच्यात शरद पवारांचा फायदा काय झाला, तोटा काय झाला याचा कधी हिशोब नसतो. गिरे तो भी टांग उपर म्हणतात ना, पाय बघा वर आहे म्हणून सांगायचं, त्यासारखीच ही परिस्थिती असते. आणि म्हणून शरद पवारांच्या अशा गुगली अनेकदा त्यांच्यावर कशा उलटल्यात हे जगजाहीर आहे, पण त्याच्यावर चर्चा करायची नसते. साहेब म्हटले की चतुर, तर मित्रांनो, काल परवा हा एक विषय आला की झालं आता शिंदेकडून निवडणुकीचं काय ते चिन्ह जाणार आणि शिंदेचा काय तो फैसला आहे तो सुप्रीम कोर्टात होणार आणि सुप्रीम कोर्टात त्या पडलेल्या धूळखात पडलेल्या काय ती खटल्याची सुनावणी होणार आणि त्याच वेळेला शरद पवारांचा जो अर्ज पडलेला आहे घड्याळ नावाचं चिन्ह आपल्या पक्षाला परत मिळावं म्हणून, या दोन्ही सुनावण्या एकत्र होणार वगैरे वगैरे. इकडे शरद पवार आपल्या पुतण्याशी जुळवून घेतात याचीही चर्चा करायची आणि अजितदादांकडून घड्याळ नावाचं चिन्ह जाणार एकनाथ शिंदेच्या धनुष्यबाणासारखं यावरही चर्चा करायची. इतक्या माकड उड्या मारणारे पत्रकार फक्त Marathi भाषेत असू शकतील, आणखीन कुठे असतील असं वाटत नाही. असो, पण शरद पवार जेव्हा असले सगळे उद्योग करतात तेव्हा ते नेमकं साध्य काय करतात याची फारशी चर्चा होत नाही. हा, देवेंद्र फडणवीस फार उड्या मारत होता का? निवडणुका जिंकल्यावर सुद्धा त्याला विरोधी पक्षात बसून दाखवलं. विरोधी नेता व्हायची पाळी आली जो मुख्यमंत्री होणार होता. ही शरद पवारांची कला म्हणून गुणगान झालेलं आपण 5 वर्षापूर्वी बघितलंय. पुढे व्हायचं ते अकेला देवेंद्र फडणवीस यांनी केलं. अकेला देवेंद्र क्या कर सकता है हे सुप्रियाताईंना या मुख्यमंत्र्याने दाखवून दिलं. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे तुम्ही मुख्यमंत्री केले होते, त्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली आणून त्यांचा पक्ष फोडला, शरद पवारांचाही पक्ष फोडला, नव्हे त्या दोघांचेही पक्ष त्यांच्या हातातून हिसकावून घेतले. इथपर्यंत देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. आणि त्याचा खूप इतिहास आहे, तो परत परत सांगायची गरज नाही. पण हा विषय मी आज तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की ज्या वेळेला 2 जुलै 2023 अजितदादा हे उठले आणि सरळ राजभवनात गेले आणि महायुतीमध्ये सहभागी होत त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेव्हा शरद पवार पण गडबडून गेलेले होते. आणि झालंय काय त्याचा खुलासा करणंही शरद पवारांना जवळजवळ जमत नव्हतं. पण असं यापूर्वी अनेकदा झालंय, नव्याने पक्ष उभा करता येतो, माझं असं अनेकदा झालंय, 50-50 आमदार गेले, 5 आमदार बरोबर राहिले तरीही मी पक्ष उभा केला वगैरे वगैरे म्हणत शरद पवारांनी पुनश्च हरिओम म्हणत वयाची 80वी वर्ष उलाटल्यानंतर सुद्धा नव्या दमाने कामाला सुरुवात केली होती.
आणि मग अजितदादा आणि शरद पवार, काका आणि पुतणे यांच्यातल्या राजकीय संघर्षात कोणाकोणाची गोची झाली आहे आणि अजितदादांचा बोळ्या कसा वाढणार यावर तावा तावाने काय ते विश्लेषण करणारे अनेक जण आता गडबडलेले आहेत, कारण त्यांना कळत नाही झालं तर काय. आणि त्यातच काल परवा पवारांनी आपल्या मोदी बाग या निवासस्थानी एक असं वक्तव्य केलं की पवारांचं उष्ट खाणाऱ्या पत्रकारांना डोकंच चालेल असं झालं. कारण आता साहेब म्हणतायत की अजितदादा म्हणजे राष्ट्रवादीचे जे दोन गट आहेत त्यांनी एकत्र यायचं की नाही याविषयी आता मी अलिप्त आहे, मी काय त्याच्याबद्दल ठरवणार नाही, ते सुप्रियाने ठरवायचं, सुप्रियाने ठरवायचं. मग आतापर्यंत कोण ठरवत होतं आणि जे झालं त्याला जबाबदार कोण, त्याचे दुष्परिणाम काय काय आहेत, तुमच्या बरोबर राहिलेले किंवा अजितदादांना सोडूनही नंतरच्या काळात तुमच्याकडे आलेले त्यांचं काय होणार, बिचारा जितेंद्र आव्हाडचं काय होणार. अजितदादांशी जास्तीत जास्त पंगा घेतला तो तो निलेश लंके असेल किंवा तुमचे जितेंद्र आव्हाड असतील, त्यांना भवितव्य काय. सुप्रियाताईंनी तेवढं सर्वस्व पणाला लावलं नाही, त्या शेवटपर्यंत दादा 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 करत राहिल्या, पण जितेंद्र आव्हाडनी सरळ सरळ अजितदादांशी पंगा घेतलेला आहे. पण निर्णय जितेंद्र आव्हाड नाही घेऊ शकत. निर्णय कोण घेणार? सुप्रिया घेणार. म्हणजे सत्तेत जायचं की नाही की विरोधी पक्षाचं राजकारण करायचं हे सुप्रियाने ठरवावं, त्यात माझा हात नसेल, माझं अंग नसेल असं म्हणून पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये सगळा विषय झटकून टाकला. आणि मग हे कालपर्यंत अजितदादा काका वगैरे काय बोलत होते त्या सगळ्यांना आपल्याच हाताने आपलंच थोबाड रंगवून घ्यावं अशी पाळी आली. आणि ते मी बघितल्यानंतर मला आठवण आली की यात गेम कोणाचा झाला, कारण पवार साहेब कोणाचा ना कोणाचा गेम करतात. पवार साहेब डोक्यानी खेळले, पवार साहेब पायानी खेळले, पवार साहेब बोटानी खेळले, पवार साहेब आणखी कुठच्या अवयव वापरून खेळले, अशी कौतुकाची वर्णन करणारे आहेत. त्यांना एक प्रकारे पवार साहेबांनी ह्या अनौपचारिक गप्पांमध्ये पार तोंडघशी पाडून टाकलं. जे काय ठरवायचं ते सुप्रिया ठरवेल. म्हणजे ताई आणि दादा यांनी एकत्र यायचं की नाही ठरवायचं. गंमत असे की या सगळ्यामध्ये भाजप बरोबर जायचं की नाही हे सुद्धा अजितदादा ठरवत होते. ते शरद पवारांनी कुठे ठरवलं? शरद पवारांनी आजपर्यंत एकदा तरी मान्य केलंय का की 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप सोबत जाण्याचा विचार आपण केला होता, त्यासाठी प्रयास केले होते, हे एकदाही शरद पवारांनी मान्य केलेलं नाही. पण यासाठी तीनदा प्रयास झाले, वेगवेगळ्या बैठका झाल्या आणि त्या बैठका करायला अजितदादा, तुमचे जयंत पाटील किंवा प्रफुल्ल पटेल जात होते. हे अजितदादांनी प्रफुल्ल पटेलांनी अनेकदा सांगून झालेलं आहे, पण शरद पवारांनी त्याला एकदाही दुजोरा दिलेला नाही. आणि म्हणून मुद्दा असा आहे की शरद पवार जेव्हा सांगतात सुप्रियाने निर्णय घ्यावा, तेव्हा पवार साहेब आपल्याच मुलीचा सुद्धा गेम करायला निघालेत का, असा अत्यंत विचित्र वाटणारा प्रश्न डोक्यात येतो. म्हणजे पुढे करायचं, तू जा अजितशी बोलणी कर, प्रफुल्लशी बोलणी कर, आणि सगळं ठरलं की मी त्याला पाचर मारीन, म्हणजे मग तोंडघशी कोण पडणार? सुप्रियाताई पडणार. अजितदादांनी 3 जुलै म्हणजे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जे भुजबळांच्या काय ते एज्युकेशनल कॉम्प्लेक्समध्ये संमेलनामध्ये जे सांगितलं ते आठवून बघा. प्रत्येक वेळेला आपल्याला पुढं करायचं आणि नंतर ऐन वेळेला माघार घेऊन आम्हाला तोंडघशी पाडायचं, हेच राजकारण साहेबांनी म्हणजे काकांनी वारंवार केलं. तेव्हा आता तुम्ही जा आणि ठरवा असं जेव्हा शरद पवार म्हणत होते तेव्हा मोदी असतील किंवा फडणवीस असतील किंवा अमित शहा असतील यांना पवारांनी काय सांगितलं असणार, हा निर्णय अजित वगैरे गेला, अजित बरोबर बोलणी करून टाका. पण त्यांनी बोलणी केली की त्यात अखेरच्या क्षणी पाचर कोण मारत होतं, ती पाचर मारण्याची जबाबदारी काकांची. हा जो काय प्रकार असतो गेम करण्याचा, अजितदादाला सतत तोंडघशी पाडण्याचा, हे रडगाणं अजितदादांनी सांगून झालंय, प्रफुल्ल पटेलांनी सांगून झालंय, नवीन काहीच नाहीये. आज जे शरद पवार म्हणतात की तो निर्णय सुप्रियाने घ्यायचा आहे की अजित बरोबर जायचं की नाही, विरोधात बसून राजकारण करायचं की विकासासाठी सत्तेत जाऊन राजकारण करायचं, हे सुप्रियाने ठरवावं. मग अजितदादांनी काय वेगळं म्हटलं होतं? जुलै 2023 मध्ये अजितदादा जेव्हा महायुतीत गेले आणि अजूनही महायुतीमध्ये आहेत, तेव्हा अजितदादांनी कुठला निर्णय घेतला होता?
विकासासाठी सत्तेत जावं लागतं ही भूमिका अजितदादांनी जाहीररित्या मांडली होती, लपवली नव्हती. ती भूमिका कळायला शरद पवारांना तब्बल 2 वर्ष उलटून गेली, अजूनही डोक्यात शिरत नाहीये की त्याविषयीचा सुप्रियांनी निर्णय घ्यावा. अरे तुम्ही गर्जना करत होता, सुप्रियाताई गर्जना करत होत्या, तुमचे उरले काय जे मुठभर साथी आहेत ते संघर्ष संघर्ष हमारा नारा है अशा तावातावात बोलत होते ना. पण आपल्याला विकासासाठी सत्तेची गरज नाही असं बाळकडू पाजणारे कोण होते? तुम्ही होतात ना. मग आता सुप्रियाने का निर्णय घ्यायचा? थोडक्यात पवार साहेब आता दुसऱ्या कोणाचा गेम करायला बळी द्यायला कोण उरला नाही, तर आपल्याच लाडक्या मुलीचा राजकारणात बळी द्यायला निघालेत असं सरळ सरळ म्हणायला हरकत नाही. जे काय पत्रकारांची अनौपचारिक बोलताना पवार साहेबांनी मनोगत व्यक्त केलं आहे त्याचा अर्थ त्यांनी एका वाक्यात काढायचा. त्यांनी ठरवलं आता थकलो, फारसं जमत नाही, बाहेर शिकारीला जाता येत नाही, जंगलात फिरता येत नाही, तेव्हा घरच्या घरी बसून शिकार करायची ठरवली आहे, तर जमलं तर सुप्रियाची शिकार करूनच टाकतो. हा पवारांच्या अनौपचारिक गप्पांचा सारांश आहे. आणि हे मी नव्याने बोलतो असं समजू नका. जवळजवळ वर्ष दीड वर्षापूर्वी मी प्रतिपक्षवरच या अर्थाचा एक व्हिडिओ केलाय. याच साधर्म्य असलेल्या शीर्षकाचा व्हिडिओ केलाय की पवार साहेबांनी अखेरीस सुप्रिया ताईंचाच गेम केला. म्हणजे अजितदादा पक्ष फोडून बाहेर पडले किंवा अख्खा पक्ष घेऊन गेले, त्यात खरोखर गेम कोणाचा झाला तर तो अजितदादांचा किंवा प्रफुल्ल पटेल, भुजबळ वगैरेचा नाही, तर सुप्रिया ताईंचाच गेम त्यांच्याच आवडत्या लाडक्या पिताजींनी केला. ही शंका मी तेव्हाच व्यक्त केलेली आहे. मी खाली मुद्दाम या व्हिडिओच्या खाली ती लिंक टाकणार आहे, बघा ते. जी शंका मी व्यक्त केली होती, आणि मी कशाच्या आधारे केली होती शंका, की जे काय अजितदादा सांगतायत की तीन तीनदा आम्हाला भाजपशी बोलणी करायला पाठवलं, अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीचे जनक असलेले शरद पवार हे राष्ट्रवादीला भाजपच्या दावणीला बांधायचं तर त्याची बोलणी करायला आणि निर्णय घ्यायला अजितदादा आणि इतरांना, प्रफुल्ल पटेल वगैरेंना भाजपला इंदूर किंवा बडोद्याला भेटायला पाठवत होते. पण जेव्हा ती वेळ आली तेव्हा त्यांना तोंड कशी पाडलं.
कारण सुप्रियाताईंना जायचं नव्हतं असं म्हटलं जातं. मुद्दा असा होता, मला जी माहिती होती त्याप्रमाणे भाजप राष्ट्रवादी बरोबर कुठल्याही पातळीवर आघाडी करायला तयार होती, पाहिजे तितकी देवाणघेवाण करायला तयार होती, पण नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे कुठल्याही परिस्थितीत सुप्रियाताईंना मंत्रिमंडळात घ्यायला तयार नाहीत. तिथे सगळी सौदे आणि बोलणी अटकत होती. अजितदादा, प्रफुल्ल पटेल वगैरे जाऊन सौदे करायचे आणि सगळा फायनल झालं, बोलणी ॲग्रीमेंट फायनल झालं की काका म्हणजे साहेब शेवटच्या क्षणी अट घालायचे की केंद्रात सुप्रियाला मंत्री करा, आणि त्याला भाजप तयार नव्हता. तिथेच बोलणी फिसकटायची आणि अजितदादा, प्रफुल्ल पटेल वगैरे तोंडघशी पडायचे. आणि शेवटी सुप्रियामुळे सत्तेत जाणं अडकून बसतं आणि सत्तेशिवाय विकास होत नाही, हीच थिअरी साहेबांची आहे. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की सत्तेपासून दीर्घकाळ बाजूला राहिलो तर मिळणारा मलिदाच संपतो, तर मग आपल्या विरुद्ध अजितदादांनी बंड करायचं, सुप्रियाचा बळी द्यायचा आणि बाकीचा सगळा पक्ष भाजपसोबत जा, सत्तेची मजा लुटा, त्यामधून जे काही येतं त्यातला एखाद दुसरा खोका आमच्याकडे पाठवा, असं गुप्त बोलणी करून, बंद दरवाजा आड बोलणी करून अजितदादांना भाजपच्या सोबत खुद्द काकांनीच पाठवलेलं असेल आणि ते काकांनी तिकडे पाठवताना आपल्याच लाडक्या मुलीचा गेम केलाय अशा अर्थाचा व्हिडिओ मी 1.25 ते 1.5 वर्षापूर्वी प्रतिपक्षावर टाकलेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली देतो, ज्यांना हौस असेल त्यांनी तेही बघावं. ते जे मी 1.5 वर्षापूर्वी शंका व्यक्त केली होती त्याला मोदी बागेतल्या आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारताना शरद पवारांनी एक प्रकारे दुजोरा दिलेला आहे. भाजपशी जमणार नाही हे सुप्रियाताई म्हणतात, सतत म्हणत आल्या. पण आता सुप्रियाताईंनी ठरवायचं म्हणजे काय ठरवायचे? अजित बरोबर जायचं का? तर अजित बरोबर जायचं म्हणजेच भाजप बरोबर जायचं असतं. अजित बरोबर नुसतं जाता येत नाही, तुमच्या बरोबर यायचं एवढ्यासाठी अजितदादा सत्ता पद सोडणार नाहीत. मग सुप्रियाताई निर्णय घेणार म्हणजे काय घेणार? सुप्रियाताईंचा हट्ट असेल, काकांचा हट्ट असेल म्हणून अजितदादा सत्ता सोडतील का याचा विचार करा. त्याचं सरळ सरळ उत्तर नाही, नाही, नाही असं आहे. आणि मग अजितदादा जर सत्ता सोडणार नसतील तर मग सुप्रियाने निर्णय घ्यायचा आहे म्हणजे काय, तेही काका सांगतात.
की विरोधाचं राजकारण करायचं किंवा सत्तेचं राजकारण करायचं, म्हणजे सत्तेत जायचं की नाही याचा निर्णय सुप्रियाताईंनी घ्यायचा आहे. आणि सत्तेत जायचं असेल तर ते निवडणुका लढवून सत्तेत जायचं असेल तर त्यासाठी अजून कमीत कमी 4 वर्ष प्रतीक्षा करावी लागेल. आणि 4 वर्ष प्रतीक्षा न करता सत्तेत जायचं असेल तर आत्ताच भाजपच्या सोबत जायला पाहिजे. अजितदादांच्या सोबत म्हणजेच भाजपच्या सोबत म्हणजेच सत्तेत भागीदारी. 25 वर्ष शिवसेना युतीमध्ये सडली म्हणणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या डोळ्यात अंजन घालणारे हे शब्द आहेत. हे सुप्रियाताईंनी निर्णय घ्यायचा. सत्ता देऊन उद्धव ठाकरेंना दीर्घकाळ सत्तेच्या बाहेर फेकण्याचा गेम शरद पवारांनी केला, पण सुप्रियाताई अडचण होत असताना सुप्रियाताईंचाच गेम करून आपल्या पुतण्याला उपमुख्यमंत्री म्हणून सत्तेत पाठवलं. आणि पवार साहेब तेवढे चतुर आहेत, तू तिकडून शिव्या घाल मी इकडून शिव्या घालतो, पण मंत्रीपद इतकी इतकी मागून घे. तुम्हाला आठवतं ना मित्रांनो, गरज नसताना अजितदादांना सोबत घेतलं आणि सोबत घेतलं नाही तर 10-12 मंत्रीपद दिली, हवं ते हट्टाचं अर्थमंत्रीपद दिलं. 2014 मध्ये शिवसेनेला सोबत घेताना इतकं कुठलंही महत्वाचं पद उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला देवेंद्र फडणवीसांनी दिलं नव्हतं, पण अजितदादांना सोबत घेताना अर्थमंत्री अजितदादा झाले. म्हणजे अर्थमंत्री पद मिळत असेल तरच जायचं ही कदाचित काकांनी घातलेली अट असेल. आणि सत्तेत आपला हस्ते परहस्ते हिस्सा असला पाहिजे, ही सगळी व्यवस्था केल्यानंतर काकांनी सुप्रियाताईंचा गेम करून टाकला. आता डोक्यानी खेळले, पायानी खेळले, बोटानी खेळले की तोंडाने खेळले की आणखी कुठल्या अवयवानी पवार साहेब खेळले ते त्यांच्या लाडक्या पत्रकारांनी ठरवावं. पण जे काय अनौपचारिक गप्पामध्ये पवार साहेबांनी सांगितलंय तो सरळ सरळ आपल्या लाडक्या मुलीचा सुप्रियाताईंचाच आता काकांनी केलेला गेम आहे. असो, मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.